झाल्या.
कोणाला ताप दिला? <laughs> आपणच नाही बंद दिला. मालिकाच बघून दिलं नाही. परत बंद करतोय. पण ते वर लावा बरं का. ते काय होईल माहितीये का, एखाद्या वेळेस वायर बिरीत हात बीत गुतला, वायर उपसून येईल. ती निळी. आवाज कमी करा, मला लाईव्ह घ्यायचंय. लाईव्ह घ्यायच्या आधी जमल्याचा सुरुवात झाली, चालू करायचं आहे ना. एक मिनिट बरोबर का, युट्यूबला कोणी येत नाही आहे का नाही? अर्धा तास घेणार आहे, दहा वाजता एकदा.
युट्यूबला कशाला?
मग कुठं घेऊ?
युट्यूबला तर तुझं चांगलं चार पाच तास वाढलं पाहिजे. आपलं दहाच तास.
रोज
महिन्याचं चॅलेंज सर काय तर.
मॉनिटायझ.
हम्म. तिथे पैसे चालू आहे.
मग त्या प्रत्येक व्हिडिओला असं यस येणार अर्निंगचा येणार. अमोल घनवट हाय, खूप दिवसातून आलेत लाईव्हला, खूप खूप स्वागत. लाईक पण करा प्लीज. एक अधुरी प्रेम कहाणी मस्त दिसत आहे, thank you. Like करा प्लीज. फूल खिले जब ये बना रूप सुनहरा. झालं का जेवण अमोल दादा? खूप दिवसातून आलेत लाईव्हला. कोण कोण आले त्यांनी सर्वांनी कमेंट करायची प्लीज. ओके, लाईव्हला आला नाही बरेच दिवस झालं. सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे लाईव्हवर. जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या, डबल टच करून लाईक पण करा. चिवताई झोपली. It's me Veer Mule. Hi, Namaste.
Yes उत्तर आलं, उत्तर बघा.
हम्म?
येस आलं हो.
सकाळ
काय बघ.
बघते ते, गरज असली तर बघते ते. It's Veer Mule. हाय, नमस्ते. बहुत खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे. जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. अहो ते सबस्क्राईब.
काय?
Thank you. Ajay Raut hi, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. कुठून आहेत तुम्ही? वीरमुळे तुमचं गाव? आमचं गाव सातारा फलटण. भीमका शेर मॅडम, मला पिन करा प्लीज. सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांनी प्लीज डबल टच करून लाईक करायचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि कुठून कुठून आहेत ते पण कमेंट करा प्लीज. It's me me Latur. Okay sir. सर्दी झाली तुम्हाला? सर्दी नाही आहे आता, तर कमी आहे. खूप होती सर्दी, आता कमी आहे. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Please subscribe me. Vikas Rajput hi, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये.
प्रस्तुत करते आहे सारस्वत बँक, विश्वासाच्या नात्याची अविरत परंपरा.
Viral gaming thank you. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सबका दिल से स्वागत live पे. प्लीज डबल टच करके लाइक कर देना. जो कोई भी नया है प्लीज फॉलो कर लेना. मराठी आहे त्यांनी मराठी बोला पटपट आणि हिंदी आहे त्यांनी हिंदी पण बोला. सर्वांचं जेवण वगैरे झालं? व्हिडिओ पाहिले का नाही आपले? Okay, thank you. कसे वाटले व्हिडिओ तुम्हाला? बाबा बेले हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, डबल टच करून लाईक करा. ओके. महाराष्ट्र. व्हिडिओ पाहते का नाही? व्हिडिओ पाहिले नसते तर प्लीज पाहून घ्या आणि कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नो वे. ज्याचे त्याचे विचार असतात, मी कोणाचाच विचार करत नाही. I don't care.
सर्वांनी डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. रामदास सवेकर, गाव कोणतं आमचं? सातारा फलटण. नागेश शिंदे, राम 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 राम. नमस्ते, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. शिवाजी वाघ हाय, नमस्ते, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. सातारा कुठे? महाराष्ट्रात सातारा नाही का? सातारा जिल्हा पवनचक्क्यांचा जिल्हा आहे तो. आम्ही लहान असताना आमचे सर हे म्हणायचे, पवनचक्क्यांचा जिल्हा, डोंगररांगांचा जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा. राहुल खरात पाटील, का हो फलटणकर, लई दिवसांनी लाईव्ह आला. तीन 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 चार दिवस झाले असतील. मी दररोज लाईव्ह येते, तुम्हीच नाही आला, तुम्हीच नाही आला. नऊच्या पुढे येते live. Phaltan Phaltan. Vishal, mister Vishal, Vishal blog Bihari channel को सपोर्ट करें. ओके. रामेश्वर झुंझुनकर आहे जाना. तुम्हीच नव्हते, तुम्हीच नव्हते. अच्छा, हा फलटणचे आम्ही. ए एस जी एन. झोप नाही लगेच आपलं लाईव्ह झाल्याशिवाय. योगेश शेवटी हाय, नमस्ते, बहुत बहुत स्वागत live पे. आओ तुमरी बांगी सब डबल टच करके लाइक करना. जो कोई जो कोई भी नया है प्लीज़ फॉलो, सॉरी, सबस्क्राईब कर लेना. रानात झोप येते का तुम्हाला? नाही म्हटले ना, लाईव्ह झाल्याशिवाय नाही झोपते मी. सौरभ मेंगी रांगोळी सेवा, राधे राधे जी, राधे राधे. नमस्ते, बहुत बहुत स्वागत live पे. डबल टच करके लाइक कर देना. जो कोई भी नया है प्लीज़ फॉलो कर लेना. Satish V D twenty three hello, बोलिए, बोला. नमस्ते, कुठून आहेत?
आम्ही सातारा फलटणवरून बोलतो शेवटी. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचं. जो कोण जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे प्लीज. जेवण झालं का नाही? राहुल खरा पाटील. हा, झालं जेवण. जेवण करूनच लाईव्ह घेते. गणेश मोहिते लाईक केले, thank you. Pawan Shere hairstyle मस्त आहे, thank you. कुठून बोलता तुम्ही? आम्ही सातारा फलटणवरून. काय चाललंय मग? काय नाही, निवांत. तुमच्याकडेच? आमच्या गावाले आहेत वाटत आहे तुम्ही. तुम्ही पण आहात फलटणवरून? हा ना. कशी कशी कशा? हाय, नमस्ते. संतोष कुडेकर, जेवण झालं का? हा, झालं जेवण. सखाराम हाके नाव आहे. ऋतुजा टेंबरे नाव माझं. आम्ही कामानिमित्त पनवेलला आहोत ते. Okay okay. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. योगेश ओटी, रवनाथ लॉरे. मी दिवाळीत फलटणला आलतो. हो, बोलला होता तुम्ही. तुम्ही कुठंतरी काय नाव सांगितलं बरं त्या दुकानात तिथे कपडे घ्यायला आला होता तो. तुतारीला मत करा नक्की. हां, तुतारीला मत करा नक्की. बर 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 बर. <laughs> गणेश मोहिते, तुतारी वाजवताय का तुम्ही? ते पोरगं म्हणता मी तिथं उभं राहिले बरं का इकडं बातम्यात दिसायसाठी. <laughs> परत संध्याकाळी बघताना मी दिसतोय का म्हणून. आम्ही सातारा फलटणवरून न्यू भारतमध्ये. हां हां. अशोक पिंगळे, जेवण झाले का? हा, झालं दादा जेवण. जेवण झालं. V Kumar S, Namaste from Mumbai, first time joining. Okay, welcome welcome. बहुत बहुत स्वागत live पे. डबल टच करके लाइक कर देना. जो कोई भी नए है प्लीज़ फॉलो कर लेना, सबस्क्राईब कर देना. कूल मॅनिक, मी नाही करणार सबस्क्राईब. नका करू, नका करू. तुमच्या एका सबस्क्रायबरने मी किती मोठी होणार आहे? नका करू. <laughs> मी नाही करणार.
टी व्ही यांचं चाललंय ना, बातम्या बघायचे चाललेत. ती एक झलक बघितली मग. लाईव्ह किस टॉपिक पे है? कौन सा टॉपिक चाहिए आपको? आशीष गेमिंग, कौन सा टॉपिक चाहिए आपको? प्रफुल्ल होंगाळे हाय. माझे कमेंट दिसत नाही का? मला फक्त चांगले कमेंट दिसतात, वाईट कमेंट दिसत नाहीत. रिस्पेक्टली जे कमेंट असतात ना, त्या फक्त दिसतात मला. लाईक केलंय, okay, thank you. Rajesh Maru hi. Madhuri Ghodke hi, नमस्ते. खूप खूप स्वागत सर्वांचं लाईव्हमध्ये. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. डबल टच करून लाईक पण करा. स्टडी टॉपिक ताई, तुमची स्माईल खूप छान आहे जैन, thank you. नाही हो, करतो मी सबस्क्राईब. करा ना. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील तर करा. व्हिडिओ बघून घ्या आधी सर्वांनी, तुम्हाला आवडले तर करा. संकेत साकेत शिंगारे कुठून आहेत? आम्ही सातारा फलटणवरून. सोमनाथ म्हात्रे हाय, नमस्ते. Rahul Raj hi. Sigma moment hello. Yogesh छोटे, महाराष्ट्रामध्ये तुतारीची वाजली पाहिजे ताई. हो हो हो, महाराष्ट्रामध्ये तुतारीच वाजली पाहिजे. वाजेल वाजेल. राहुल खरं जेवाया जेवा जेवा. ताई, आवाज खूप छान आहे तुमचा, thank you. Bajirao Kalamkar, तुम्ही आयुष्यात काय काय करता? मी माझ्या आयुष्यात लाईव्ह घेते. <laughs> तुम्हाला काय सांगू? जेवण झालं का तुमचं सोमनाथ म्हात्रे? हा, झालं जेवण. व्हिडिओ बी छान असते तुमचे, thank you. कोण कोण बघताय व्हिडिओ, कोणी कोणी बघितले नाही त्यांनी पण बघा प्लीज. ताई, दाजीला सांगा तुतारीला मतदान करायला. हो हो हो, नक्कीच. जाधव राहुल, लाडक्या बहिणीचे पैसे आले का हो? आहो आहो, येऊन पा खर्चून पण टाकले ना आता संप. <laughs> लाडक्या बहिणीचे पैसे कधीच आले की. सोमनाथ म्हात्रे ओके. दीपक पाटील, झालं का जेवण? हा, झालं जेवण. स्ट्रेंजर वर्ल्ड घेताय काय तुम्ही? काय बरं? डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज प्लीज प्लीज. आम्ही साताऱ्यावरून, सातारा. आम्हाला लाडक्या भावाचे आलेच नाही, आलेच नाही हो. लाडक्या भावाचे कसे येतील? त्यांचा लाडका भाऊच नाहीये कोणता. <laughs> आजचा दिवस कसा गेला ताई? मस्त मस्त. आज मला लॉंग व्हिडिओ बनवता आला नाही. माझ्या आधीचे व्हिडिओ ते पाहून घ्या प्लीज. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा लॉंग व्हिडिओ माझा राहून गेला. आवाज कळत आहे पण ताई?
स्वप्नील देशमुख नमस्ते, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. Electro R B M H thirteen, तुमचं हसणं खूप गोड आहे. Thank you so much. सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. तुम्ही बी जे पीला वोट करा. माधुरी गोडके, okay okay.
Shashikant Khedekar यांना आव्हान दिलेलं आहे. राष्ट्रवादी
बाय बहीण म्हणून तुम्हीच करा सुरू तुम्ही योजना आता. <laughs> Okay okay okay. Anwar Shaikh हाय. सातारा म्हणजे कंदी पेढे. हो नक्कीच, बरोबर बरोबर. तुम्ही बी तू तरी एस अकबर. फराळ खायला का दिवाळीचा? हा खाल्ला ना. साताऱ्याचे कंदी पेढे पाठवून द्या ताई सगळ्यांना. हो हो पाठवू की, नक्कीच पाठवू.
विधानसभा मतदारसंघात सध्या प्रचार शिगेला पोहोचलाय. नाशिकमधल्या पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजप आणि शिवसेना उभा ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला.
आपल्या हा शंभर के कंप्लीट झाले ना, नक्कीच पाठवू. पटापट आपले व्हिडिओ शेअर करा सगळे, शंभर के करून टाका पटापट.
ठाकरे पक्षाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांचे कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप भाजप नगरसेवक मुकेश शहाणे यांनी केला.
आवाज कडक आहे असं म्हणायचं होतं.
तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप Sudhakar Badgujar यांच्या कार्यकर्त्यांनी केला.
Okay okay okay, thank you. Devprasad Devgan hi. Adarsh Sonule hi.
परिवर्तन आघाडीच्या उमेदवारासाठी संभाजीराजे छत्रपती मैदानात उतरले आहेत.
मैं महाराष्ट्र के लातूर से. ओके. आदर्श सोनुले हाय, नमस्ते, बहुत बहुत स्वागत.
जळगावचे शेगावशी रॅली काढत संभाजीराजेंनी मतदारांना साथ दिली.
खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये.
प्रशांत डिक्कर यांना निवडून आणण्यासाठी संभाजीराजेंची प्रतिष्ठा पणाला लागली असून विजयाचा विश्वास संभाजीराजेंनी व्यक्त केला.
तुम्हाला पैसे मिळाले का लाडक्या बहीण योजना? तनिष्क डफळे, हा मिळाले ना, मिळाले. तुम्हाला नाही का मिळाले? आदर्श सोनुले, ही तर चर्चेचीच बाब झाली, कोणाला मिळाले कोणाला नाही.
इतका उत्साह आहे, इतका लोकांची चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे.
ताई तुमचे आले का? दादा तुमचे आले का?
लोकांनी
असं चाललंय
इलेक्शन आमच्या हातात राहिली नाही किंवा आम्ही कुठल्या सगळ्या पुढाऱ्यांच्या हातात राहिली नाही.
का हो? अमोल धनावडे हाय.
ही सामान्य माणसाच्या हातात, सामान्य माणसांनी या शेतकऱ्यांनी
आप कौन सी जाति के हो? क्यों जी, आपको क्या करना है उसका?
विजय हा निश्चित आहे.
हम ओबीसी है, ओबीसी.
दक्षिण सोलापूरचे स्वराज्य पक्षाचे उमेदवार उमेश गायकवाड यांच्या प्रचारासाठी संभाजीराजेंचे सुपुत्र शहाजीराजे मैदानात उतरले.
मुलं शाळेत किती वेळ आहेत? शाळेत मुलं माझ्या अंगणवाडीतच आहेत दोन्ही पण.
उमेश गायकवाड होम टू होम प्रचार करतायत.
दिवाळी झाली का?
शहरी आणि ग्रामीण भागातल्या मतदारांशी ते संवाद साधतायत.
झाली की. तुमच्याकडे नाही का झाली अजून?
तर आता शहाजीराजे यांनी देखील उमेश गायकवाड यांच्यासाठी प्रचार केला.
आपका नाम क्या है भाभी? ऋतुजा टेंबरे नाम है. कौन है भाई तुम?
चांगला माहोल चालू आहे राज्यभर.
अश्विनी उजगरे नमस्ते, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये.
आमचा जरी नवीन पक्ष असला तरी आपण जोरात ज्या पद्धतीने मिळाला काय महाराष्ट्रभर आणि आपण जर विचारला तर लोकांचा एक नवीन पर्याय म्हणून हे स्वराज्य लोकांना एक नवीन पर्याय म्हणून
आम्ही पात्र नाही. जय भीम. कोल्हापूर. सबस्क्राईब केलं, लाईक पण केलं. स्वप्नील देशमुख, thank you. ओळखू येत नाही का तुम्हाला कोणती हेअरस्टाईल ते? कशी कशी हाय. किती वाजता लाईव्ह येतं? आम्ही नऊच्या पुढे येतो लाईव्ह, नऊच्या नऊ नंतर.
निश्चित आहे की लोक ते यावेळेस
आमचा नेता आहे तुतारीमध्ये ताई. Okay okay okay.
जळगावच्या एरंडोल पारोळा विधानसभा मतदारसंघाचे स्वाभिमानी पक्ष परिवर्तन महाशक्ती आणि मित्र पक्षाचे उमेदवार अभियंता प्रशांत पाटील यांनी स्वतःच्या रिक्षातून प्रचार केला.
जय भीम, जय भीम. आदर्श सोनुले, जेवण झालं? हा झालं जेवण.
कुठलाही अवाढव्य खर्च न करता माझी उमेदवारी जनतेसाठी असून या मतदारसंघाचा विकास करणं हेच माझं ध्येय असल्याची प्रतिक्रिया प्रशांत पाटील यांनी दिली.
इंस्टाला I D आहे तुमची? हां आहे ना I D तुमची. माझी I D आहे ना, ऋतुजा टेंबरे I D आहे माझी.
जे कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन असाल तर डबल टच करून लाईक पण करा.
अमरावती विधानसभा निवडणुकीत बच्चू कडू यांच्या प्रहारचे उमेदवार अब्रार यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला.
सुकेशी जाधव, जय श्री कृष्णा.
त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील देशमुख यांच्या विजयाचा मार्ग सुगम झाल्याची चर्चा आहे.
तुम्ही कुठून आहात? आम्ही साताऱ्यावरून. आता सुने जेवण झालं का? हा, झालं जेवण. अश्विनी जगरे हाय. जय श्रीराम. मग व कोठे?
कल्याण ग्रामीण मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार राजेश मोरे गावोगावी प्रचार करतायत.
निखिल जाधव, डबल टच करून लाईक करा.
यावेळी श्रीकांत शिंदेंनी केलेल्या कामांचा मतदार ताना मारतायत, अशी प्रतिक्रिया राजेश मोरे यांनी दिली.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राजू घोंगडे हाय, नमस्ते. फक्त चार मिनिट आता लाईव्ह, फक्त चार मिनिट, शेवटचे चार मिनिट.
इंदापूर तालुक्यात आज हर्षवर्धन पाटलांचा गावभेट दौरा होता. यावेळी एक चिमुकला हर्षवर्धन पाटलांच्या स्वागतासाठी आला.
सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.
यावेळी हर्षवर्धन पाटलांना या चिमुकल्या कार्यकर्त्याबरोबर फोटो काढण्याचा मोह आवरला.
जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज टच करून लाईक करा. तरी तुम्ही तरी तुम्ही तरीच मतदान करणार आहे.
नंदुरबारमध्ये सध्या पंच्याऐंशी वर्षांवरील मतदान सुरू आहे. निवडणूक यंत्रणेचे अधिकारी अंतर्गवा भागात पोहोचण्यासाठी पावसामुळे धोकादायक प्रवास करत असल्याचा व्हिडिओ समोर आला.
करणार ना आम्ही मतदान, बघू, अजून विचार नाही. काय करता? काय नाही, निवांत. तुम्ही कुठून येत अश्विनी? डबल टच करून लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
महाराष्ट्रात शिवछत्रपतींचं सरकार हवं की औरंगजेब फॅन क्लबचं, असा सवाल अमित शहांनी चंद्रपुरातल्या सभेत केला.
तुम तुमची लाईव्ह शरद पवार साहेब पाहत आहे. <laughs> माझी लाईव्ह शरद पवार साहेब कसं काय पाहतील?
तसंच केंद्र सरकारनं राज्यात पंधरा लाख कोटींचा विकास कामं झाली असं शहा म्हणाले.
कान्हाला हाय बोला.
माजी मंत्री विजय शिवतारे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली.
गंगा दीपके नमस्ते. Good night sweater.
दरम्यान पुण्यात अजित पवारांनी उमेदवार दिल्यामुळे शिवतारेंच्या बॅनरवरून अजित पवारांचा फोटो काढण्यात आलाय.
आपके कितने बच्चे हैं? दो बच्चे मेरे. कुठे? मी पण सातारचे आहोत.
त्यामुळे महायुतीत बिघाडीची शक्यता आहे.
रुपेश शिवणकर, आम्ही सातारामध्ये फलटण तावडी गावातून.
देवेंद्र फडणवीसांनी सांगली जिल्ह्यातील शिराळामध्ये पावसात भिजत भाषण केलं.
बोला. ओके. रोहित मस्के, सातारा.
पावसात भिजत भाषण केलं की तुमची सीट पक्की निवडून येणार, असं फडणवीस म्हणाले.
खूप सुंदर. विलास शेंडगे, thank you. Good night. Karekar मळा उशीर होईल.
एकशे पंच्याहत्तरहून जास्त जागा जिंकून महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार होईल असा विश्वास मंत्री उदय सामंतांनी व्यक्त केला.
तावडी गाव माहीत आहे? तावडी नाही माहीत एवढं. नो नो.
तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत अशी देखील इच्छा सामंतांनी बोलून दाखवली.
सर्वांनी डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी जालना. Okay okay, good night, bye.
Sharad पवारांच्या सभेचं नियोजन कुठे पाऊस आहे हे पाहूनच केलं जातं वाटतं. शरद पवार पावसात भिजले म्हणून ती जागा जिंकली, हा भ्रम असल्याची देखील टीका विनोद तावडेंनी केली.
I डीचं नाव इंस्टाग्राम ऋतुजा टेंबरे नाव आहे, ऋतुजा टेंबरे. आम्ही सातारा फलटणमध्ये राहतो. दिनेश कुमार हाय.
भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते प्रेमकुमार शुक्ला यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधला.
सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे प्लीज.
विरोधकांकडे काहीच मुद्दा नाही म्हणून पक्ष फोडला, बॅगा तपासल्या यावरून भाजपकडून बडबड सुरू आहे, असा ठोसर टोला भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते प्रेमकुमार शुक्लांनी लगावला.
कुठे राहतात म्हणजे घरीच असतात, इथेच येतं. बनिता दुधपंचारे, आम्ही सातारा फलटणवरून ताई.
वळसे पाटलांनी जनतेच्या हक्काचं पाणी वाचवण्यासाठी ते बंद केलं, यात गद्दारी कसली असा सवाल वळसेंच्या कन्या पूर्वा पाटील यांनी केला.
तुम्ही कुठून येत? मारुती तिखे हाय. आदर्श सोनुले नंबर सेंड कर. No number.
Sharad पवारांनी मारलेल्या गद्दारीच्या शिक्क्यावर पूर्वा वळसेंनी अखेरचं सोडलं.
Vilas Shendge number नाही, नंबर भेटत नाही कोणालाच, प्लीज. नाही भेटणार आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले विधानसभा मतदारसंघात सध्या प्रचार वेगानं दिसताय.
सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे.
राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार किरण लहामटे यांनी मतदारसंघात विकास कामांचा डोंगर उभा केल्याचा दावा करत विरोधकांवर टीका केली.
हा, जावं लागेल ना आता, पावणे दहा वाजलेत ना.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या कोकण दौऱ्यावरती असून महायुतीचे गुहागर विधानसभेचे उमेदवार राजेश
हां, दोन मिनिट राहिलेत. नऊ पंचेचाळीसला बंद करते मी लाईव्ह. एक ते चार दिवसांनी लाईव्ह आला. उद्या पण येणार आहे, उद्या या ना लाईव्हला, उद्या या नक्कीच.
आता सुनले महादेव का
आज दिवसभर पंकजा मुंडेंचा प्रचार कसा असतो ते आपण बघितलं आणि प्रचार संपताना ही आपल्याला अशी परफेक्ट फ्रेम बघायला मिळते.
सर्किट काय करतात म्हणजे?
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि प्रीतम मुंडे.
आम्ही शेती करतो, ऑनलाईन जॉब करतो.
अं, किती वर्षांनी परळीला हे चित्र दिसतंय तीनही भावांचं एकाच एकाच मंचावर एकत्र आलो.
गुड नाईट भाईजी, आप कहाँ से हो? हम महाराष्ट्र सातारा से है. मारुती तिखे, तुम्ही कुठून? आम्ही सातारा फलटण.
विधानसभेच्या प्रचारात दोन हजार नऊ
जत्रा मित्राला म्हणजे जेवायला.
दोन हजार नऊ ला ज्यावेळेस पहिल्यांदा
काय म्हणता, काय कळतच नाही. दाजी पण शरद पवार यांच्या बातमी पाहताय. हो हो हो. हे काय चालू आहे? मतलब गाव कोणतं? आमचा सातारा फलटण. राहुल पोनकुले हाय. शिवाज ब्लॉग, जय शंकर ताई, जय Shankar. Like thank you, like केल्याबद्दल thank you so much. Double touch करून लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. सूरज माने नमस्कार.
तुम्हाला केव्हा रिअलाइज झालं, खरं होतं आणि तुम्हाला की एक है तो सेफ है?
रामराजे जिंदाबाद का ताई? शिवाज लाख <laughs> रामराजे कोणाचं आता?
हम्म?
आम्हाला एक है ते सेफ आहे माहीतच
रामराजे
हम्म.
होतं.
तू तर
आम्ही आमच्या आमच्या मार्गावर होतो, पण
कोणाचा
कुठला पक्ष नाही.
आम्ही कधीही असा केव्हाच आमच्या एकमेकांना विरोध केला नाही, एकमेकांच्या विरोधात
नाही होय? कसं काय?
कोणाचाच प्रचार करत नाही.
पडलो, निवडून आलो.
होय.
पण आता एक है ते सेफ आहे मला वाटतं.
हा.
आता
Bye, good night, sweet dream.
प्रचार पण
सादाशने फलटणमध्ये म्हणजे कुठले? फलटणमधून पोंदकुले फलटणमध्ये आहेत ना?
नसतं.
पोंदकुले
कोण?
आहे का भैया?
ही समेट घडली कशी?
स्नेहा काळे हॅलो ताई.
त्या समेटाचा एक पार्ट काम केलं, त्या वॉकचा एक पार्ट काम केलं होतं की ते काय म्हणतात ना,
हॅलो स्नेहाजी, बोला. कुठून आहे तुम्ही ताई? पावडर लावून या थोडं.
त्या दोघांनी एकत्र काम केलं, त्यावेळेस
नाही लावत मी पावडर. रिअल तेच व्हिडिओ, रिअल तेच live.
मात्र या लोकसभेच्या
आदर सोनुले नमस्कार. विलास सरकार नमस्कार.
लोकसभेला
जत्रा धरा म्हणजे सगळ्याला आमंत्रण द्या जेवायला या म्हणून. <laughs> आम्ही नाही जत्रा धरत, आमच्यात नसते जत्रा तसले. राहुल पनकुरे सांगवी ओके. काय राव ताई, ओळखलं नाही का? शिवाज ब्लॉग हा ओळखलं ना, ओळखलं ना. ओळखायला काय झालं, विसरत नाही मी. अल्ताफ सिद्दीकी हाय. झालं का जेवण तुमचं? शिवाज ब्लॉग सर्किट पावडर सर जेवण झालं का? हा झालं जेवण. शिवाज ब्लॉग तुमचा चॅनल मोनिटाईज झाला का? नसीफ खान ताई आपले आमचे शिक्षण दहावी. Hi R C P by T. Hi Sohail Mustafa hi.
यांनी केला. तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केल्याचा
Hi बोला नमस्ते. मूर्ख दिसतोय जरा.
नाशिकमधल्या पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला.
हाय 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 करत चालले. कैसे हो? बढ़िया है, हम बढ़िया है. कोपरगाव अनिल कोल्हे ओके.
ठाकरे पक्षाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांचे कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप भाजप नगरसेवक मुकेश शहाणे यांनी केला.
यूट्यूबचा पूर्ण कचरा केलाय. हो हो, कचरा झालाय पूर्ण. तुमच्यासारख्या लोकांच्या विचाराने झालाय.
तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप सुधाकर बडगुजर यांच्या कार्यकर्त्यांनी केला.
आम्ही तुमच्या लाईव्हची वाट बघतात, तुम्ही ना निघून जातात. नाही, वेळ पण असतोय ना.
रविवारच्या बाजारी प्रचारासाठी संभाजीराजे छत्रपती मैदानात उतरले.
मी ठरवलेला वेळ आहे तेवढा देते ना प्लीज. उद्या येणार आहे नक्कीच. उद्या या लाईव्हला. कहाँ से हो भाभी?
जळगाव ते शेगाव अशी राजकारण संभाजीराजेंवर असणार आता साथ.
हम सातारा से, महाराष्ट्र. बापू या राहुरी विदेपोट कुठून आहे ग?
प्रशांत निकम यांना निवडून आणण्यासाठी संभाजीराजेंची प्रतिष्ठा पणाला लागली असून विजयाचा विश्वास
सातारा फलटणवरून. आकाशवाणीच्या रात्रीच्या प्रोग्राम.
जेवण झालं का? हा, झालं जेवण. तुमचं गाव कोणतं आहे? आमचं गाव सातारा फलटण. हो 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 हो. तुमचं गाव कोणाचं आहे? परभणीकर M H twenty two Omkar Pade. Okay. येऊन काय करता? झोपत आहे. बर बर, मी पण सातारा. ओके, चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट, शुभरात्री. सर्वांनी उद्या नऊच्या नंतर लाईव्हला या प्लीज. हो हो हो. चला बाय बाय. इंडियन फिरोज माझे नाव. ओके.